नमस्कार. मनस्पर्श साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानमध्ये मी आपले परत सहर्ष स्वागत करीत आहे. मी सौ मंजुषा सुनील चिरटवार, हिंगणघाट येथून नवरात्रीचे नवरंग या आजच्या विशेष उपक्रमामध्ये मी माझी आजची आठवई ही काल रात्री मातेला समर्पण करत आहे. सवार होऊनी गर्दभावरी आली हो आली काल रात्री आली. सवार होऊनी गर्दभावरी आली हो आली काल रात्री आली. रक्तदंबित रूप भयंकर पाहता बघा धरती ही कंपित झाली. रक्तदंबित रूप भयंकर पाहता बघा धरती ही कंपित झाली. नवरात्र आतील रंग केसरी सांगतो. नवरंगातील रंग केशरी सांगतो, मी प्रकाश देईल सकारात्मक ऊर्जेचा. नवरात्रातील रंग केशरी सांगतो, मी प्रकाश देईल सकारात्मक ऊर्जेचा. लावता पताका कलशावरी अनुभव येईल मातेच्या शक्तीचा. लावता पताका कलशावरी अनुभव येईल मातेच्या शक्तीचा. धन्यवाद. तर आपल्याला ही आठवणी कशी वाटली? आवडली असल्यास या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.